उद्धव ठाकरेंनी वक्फ विधेयकावरून भाजप सरकारवर हल्लाबोल केला आहे भाजपची दुटप्पी भूमिका असून त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत अशी टीका केली आहे भाजपचा डोळा वक्फच्या जमिनीवर आहे असाही आरोप यावेळी उद्धव ठाकरेंनी केला आहे पाहूयात दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वाद पेटवायची आणि पळून जायचं आणि तो फुटून सगळं झालं तर मग मिरवायला यायचं की आम्ही चलावली होती वाट पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार तर पहिली वाट लावायची मग वाट लाग लागल्यानंतर आपण यायचं आणि आम्ही सगळं काही केलं ही वृत्ती जी आहे त्याचा आम्ही विरोध केलेला आहे थोडक्यात आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे की किरण रिजिजू यांनी हे बिल मांडलं आता हे किरण रिजिजू यांनीच एकेकाळी गोमास खाण्यास त्यांनीच बक बोर्डाच्या सुधारणेचं बिल मांडलं हा योगायोग किंवा ठरवून आणलेला योगायोग आहे नेमकं भारतीय जनता पक्ष करतंय काय तर हेच कोणाला कळत नाही आहे कारण कधीतरी सांगायचं औरंगजेबाची कबर खोदणार मग त्यांची लोकं कुदळ फावडी घेऊन जातात खाण्याला सुरुवात करतात मग वरना आदेश द्यायचा नाही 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 खोदू नका परत माती टाका मग परत माती टाकतात मग मध्येच म्हणायचं मशिदीत घुसून मारणार लोक मारायला जातात त्यांना सांगा थांबा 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 ते तुमचे बाकीच्या हत्यार बाजूला ठेवा हे ते मोदी घेऊन जा म्हणजे हे कळत असणं नेमकं काय चाललेलं आहे लोकांना लढवायचं झुंजवायचं आणि आपण आपलं राजकारणाच्या पोळ्या त्याच्यावरती भाजायचा हा भाजायचा हे असे विकृत राजकारण सध्या भारतीय जनता पक्ष करत मुस्लिम समाजाचा कळवळा आणणारी भाषणं ही म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर जिनांनाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी भाषणं ही खुद्द अमित शहापासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूनी आहे जर मुस्लिमांच्या बाजूनी असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को ये होगा मुस्लिम महिलांको ये करेंगे अमुक करेंगे तमुक करेंगे मग हिंदुत्व आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर जी एक आशा दाखवली गेली हे सगळे काश्मीरी पंडित आपापल्या घरी परत जातील आता तीनशे सत्तर कलम काढून किती दिवस झाले किती वर्ष झाली त्या काश्मीरी पंडितांपैकी कि किती जणांना त्यांच्या जमिनी परत दिल्या गे गेल्या हे पहिले त्यांनी सांगण्याची गरज आहे लेक तिथला जवळपास चाळीस हजार वर्ग किलोमीटरचा भूभाग त्याने व्यापलेला आहे आपण कोणीच त्याच्याबद्दल बोलत नाही आहे ठीक आहे वक बोर्डाच्या जमिनी तुम्ही त्या ताब्यात घेणार असं दिसतंय म्हणजेच काय की जमिनीवरती तुमचा डोळा आहे